अतिवृष्टीमध्ये कोणी हेडक्वार्टर सोडू नये किंवा सर्व अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यापासून तर गावातल्या कोतवालपर्यंत किंवा त्या ठिकाणी तलाठ्यापर्यंत किंवा वेगवेगळ्या विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांनी, मग विद्युत वितरण विभाग असेल, पंचायत विभाग असेल, इवन सर्वच विभागाला मी तशा सूचना दिलेल्या आहेत की हेडक्वार्टर सोडू नये. त्यापरी अशा काही तक्रारी आलेल्या आहेत की काही अधिकारी किंवा काही कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी दिलेल्या आदेशाचं पालन केलं नाही, हेडक्वार्टर सोडलं, बाहेरगावी गेले, फिरायला गेले, तर अशा सर्व याची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई केल्या जाईल आणि ही कारवाई करण्याचे निर्देश मी जिल्हाधिकाऱ्याला दिलेले आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अतिवृष्टीमध्ये कोणी हेडक्वार्टर सोडू नये किंवा सर्व अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यापासून तर गावातल्या कोतवालपर्यंत किंवा त्या ठिकाणी तलाठ्यापर्यंत किंवा वेगवेगळ्या विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांनी, मग विद्युत वितरण विभाग असेल, पंचायत विभाग असेल, इवन सर्वच विभागाला मी तशा सूचना दिलेल्या आहेत की हेडक्वार्टर सोडू नये. त्यापरी अशा काही तक्रारी आलेल्या आहेत की काही अधिकारी किंवा काही कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी दिलेल्या आदेशाचं पालन केलं नाही, हेडक्वार्टर सोडलं, बाहेरगावी गेले, फिरायला गेले, तर अशा सर्व याची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई केल्या जाईल आणि ही कारवाई करण्याचे निर्देश मी जिल्हाधिकाऱ्याला दिलेले आहेत.